प्रभू श्री रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर देशातील रामभक्तांनी मोठ्या संख्येने अयोध्येला भेट दिली होती. श्री रामचंद्रांच्या दर्शनासाठी भक्तांसाठी रेल्वेने विशेष जादा गाड्या सोडल्या होत्या. आता काही महिने उलटल्यानंतर श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी आसुसलेल्या ठाण्यातील वारकऱ्यांना मात्र रेल्वेच्या असहकाराचा फटका बसला आहे. अयोध्येला जाण्यासाठी 3 महिने आधी नोंदणी करून देखील ऐनवेळेस रेल्वे प्रशासनाने आरक्षण रद्द केल्याने ठाण्यातील 1300पेक्षा अधिक वारकऱ्यांना अयोध्यावारीला मुकावं लागलं आहे. ठाण्यातील माऊली सेवा मंडळातर्फे दरवर्षी भारतातील विविध तीर्थक्षेत्री सहलींचं आयोजन केलं जातं. यावर्षी मंडळाच्या वतीने अयोध्या दर्शन आयोजित करण्यात आलं होतं. प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनासाठी उत्सुक असलेल्या सुमारे 1200हून अधिक वारकऱ्यांनी नावं नोंदवली होती. सर्व यात्रेकरांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून सहलीचे प्रमुख असलेल्या माऊली सेवा मंडळाचे अध्यक्ष विलास महाराज पाफळे यांनी रेल्वे भाड्यापोटी सुमारे 49 लाख रुपयांपैकी 9 लाख रुपये भरून रेल्वेची विशेष बोगी आरक्षित केली होती. यासाठी अयोध्येत काही त्रास होऊ नये म्हणून 3.5 लाख रुपये खर्च करत अयोध्येत राहण्याची, फिरण्याची आणि इतर सुविधा तयार ठेवल्या होत्या. सर्व यात्रेकरू 22 मे रोजी अयोध्येला जाण्याची तयारी करत असताना अचानक 15 मे रोजी तुमचं आरक्षण रद्द करत असल्याची रेल्वे प्रशासनाने विलास महाराज पाफळे यांना कळवलं. रेल्वेकडनं अनपेक्षितपणे आलेल्या या निरोपामुळे विलास महाराज पाफळे यांनी तात्काळ मुंबईतील रेल्वे अधिकाऱ्यांशी संपर्क साधून याबाबत विचारणा केली. त्यावर उत्तर प्रदेशात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आरक्षण रद्द असून याबाबत आपण काहीच करू शकत नसल्याचं सांगून या अधिकाऱ्यांनी आरक्षणाचे सर्व पैसे परत करण्यात येतील असं सांगितलं. वारंवार विनंती केल्यानंतर आरक्षण रद्द करण्याचे आदेश दिल्लीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिल्याचं सांगत त्यांच्याशी संपर्क साधण्यास सांगितलं. त्यानुसार पाफळे यांनी दिल्लीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन आणि ईमेलद्वारे आरक्षण पूर्ववत करण्याची मागणी केली. परंतु दिल्लीकरांनी काहीही प्रतिसाद न दिल्यामुळे ठाण्यातील वारकऱ्यांना रामलल्लाच्या दर्शनासाठी मुकावं लागल्याची खंत विलास महाराज पाफळे यांनी व्यक्त केली. रेल्वे प्रशासनाच्या या असहकाराच्या विरोधात वरिष्ठ पातळीवर लढा देणार असल्याचं श्री पाफळे म्हणाले. यावेळेस प्राध्यापक वसंत इंगळे, उदयकुमार जाधव, धनाजीबुवा महाले, अरविंद सावंत आदी उपस्थित होते.
त्यामुळे आम्ही अयोध्येमध्ये जाऊन राहण्याच्या 1200 माणसांची व्यवस्था करायची म्हटल्यानंतर दोघं वैदेही भवन, सरजू भवन आणि परत ते कुठलं? रेन बसेरा हे तिन्ही ठिकाणी आहेत. टोटल 4 ठिकाणी आम्ही सगळं ॲडव्हान्स जमा करून आलो.
किती पैसे दिले होते आणि त्यांच्या नंतर रिप्लाय काय आला?
त्यांचं आता प्रत्येकाला वेगळे वेगळे असे 3.5 लाख रुपये ते दिलेत आणि बाकी इथला खर्च प्रत्येक म्हणजे याला जो जाणारा यात्रेकरू आहे त्याला ओळख म्हणून आम्ही एक त्याचं टोपी, त्याचा बॅच, त्याचं म्हणजे जे साहित्य आहे इतर साहित्य सगळं खरेदी केलं, जवळजवळ 4 लाखापर्यंत खर्च झालेला आहे.
पण ही असे गव्हर्नमेंटची लोक आम्हाला आज उद्या आज उद्या करून रोज असं फसवतात. आम्ही कसे तरी 2-2 रुपये साचून त्यांच्याकडे जमा करतो का थोड्या पैशात व्हावं म्हणून. त्यांच्या मागं लागून आम्ही त्यांना ट्रिप काढायला सांगायसाठी काढतो तिकडनं. ते काढतात तर त्यांना पण असे कुठं ना कुठं त्यांना हे करतात, आज देतो उद्या देतो. आज जानेवारी महिन्यापासून आम्ही त्यांच्या पाठीमागं लागलेलो आहे. ते वर्षातून एकदा तरी आम्हाला कुठं थोड्या पैशात फिरून आणतात. त्यामुळं आम्हाला पण समाधान वाटतं वारकरी लोकांना का आपलं थोड्या पैशात काहीतरी होतं आहे म्हणून आपलं आम्ही 2-2 रुपये कुणी भांडी घासायला जातं, कुणी शेतात काम करतं, बायका 2-2 रुपये सासून असे भरतात आणि त्याच्यात बी असं हे करतात, ही लोकं आम्हाला फसवतात. आता आम्हाला कामं लागली, आता कधी जाणार आम्ही?
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.